एक देश एक निवडणूक हा प्रस्ताव केंद्रीय कॅबिनेटने मंजूर केला आणि देशातल्या राजकारण प्रेमींच्या मनामध्ये प्रश्नाचं काहूर माजलं. व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीमध्ये यावरती अनेक प्रश्न विचारायला सुरुवात झाली आहे. काही प्रश्न ज्ञानातून तर काही प्रश्न अगदी अज्ञानातून हे प्रश्न जन्माला आलेले आहेत. तुम्हाला पडणाऱ्या प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओतनं आम्ही देणार आहोत. व्हिडिओच्या शेवटी आपल्या देशातले नेटवीर किंवा ट्रोलर्स किती दांभिक आहेत हे देखील आम्ही सांगणार आहोत आणि तेही आकडेवारीच्या सहाय्याने. त्यामुळे कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. Gheun Taak या चॅनलला सब्सक्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्हाला आणखी काही प्रश्न पडले असतील तर कृपया कमेंट बॉक्समध्ये तेही नमूद करा. आम्ही त्यावरही व्हिडिओ बनवू अगदी तुमचं नाव घेऊन. नमस्कार, मी दिलीप आणि कॅमेरा मागे उभा आहे मनोज. एक देश एक टॅक्स, एक देश एक झेंडा यानंतर आता देशात येतोय एक देश एक निवडणूक कार्यक्रम. यासाठी घटना दुरुस्ती करावी लागणार आहे आणि त्यासाठी संसदेच्या दोन्ही सभागृहांची परवानगी आवश्यक असणार आहे. या प्रस्तावाला सगळ्यात आधी विधानसभा आणि लोकसभा निवडणूक पार पडेल आणि शंभर दिवसानंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या म्हणजेच ग्रामपंचायत, पंचायत समिती, नगर परिषद, जिल्हा परिषद, नगरपालिका आणि महानगरपालिकांच्या निवडणुका पार पडतील, त्याही एकाच वेळी. माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या अध्यक्षतेखालच्या समितीनं या संदर्भातला अहवाल सरकारला सादर केला आहे. या अहवालात तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं दिली गेली आहेत. त्यातूनच आम्ही निवडक प्रश्न विचारलेले आहेत, म्हणजे ते निवडलेले आहेत आणि त्यांची उत्तरं सुद्धा. या प्रश्नाचं उत्तर आहे होय, हे शक्य आहे. याला ऐतिहासिक आधारही आहे. देश स्वतंत्र झाल्यानंतर पहिल्या सार्वत्रिक निवडणुका एकोणीसशे बावन्नमध्ये पार पडल्या होत्या. त्यावेळी सर्व राज्यांच्या विधानसभांच्या निवडणुका पार पडल्या होत्या आणि त्यानंतर एकोणीसशे सत्तावन्न आणि बासष्ट पर्यंत देशातल्या निवडणुका एकत्रच पार पडल्या. त्यानंतर मात्र विधानसभा बरखास्त होऊन मध्यावधी लागल्या आणि एकत्रित निवडणुकांचं गणित बिघडलं. नंतरच्या काळात केंद्रातही सरकार पाच वर्ष टिकलं नाही, तिथेही मध्यावधी लागल्या, त्यामुळे सगळंच वेळापत्रक बिघडलं. आपल्या महाराष्ट्रातही जनतेने एकोणीसशे नव्याण्णव साली लोकसभा आणि विधानसभेसाठी एकत्र म्हणजे एकाच दिवशी मतदान केलंय. कोविंद समितीनं चौदा मार्च रोजी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना सादर केलेल्या अहवालात संपूर्ण प्रक्रिया स्पष्टपणे मांडली आहे. ज्या विधानसभांची मुदत लोकसभा निवडणुकीच्या आधी पूर्ण होणार आहे त्यांचा कालावधी वाढवण्यात येईल, तो लोकसभेची मुदत संपेपर्यंत वाढवला जाईल आणि एकत्र सार्वत्रिक निवडणूक घेतली जाईल. उदाहरणार्थ महाराष्ट्राच्या विधानसभेची मुदत सव्वीस नोव्हेंबरला संपते, पण सहा महिने आधीच लोकसभा निवडणूक होते. मग अशा वेळी महाराष्ट्र विधानसभेची मुदत ही सहा महिन्याने कमी होऊन ती लोकसभेच्या मुदतीपर्यंत निर्धारित केली जाईल. तसंच राजस्थान, हिमाचल प्रदेश यांच्यासारख्या विधानसभांची मुदत ही लोकसभेच्या सहा ते आठ महिने आधी संपते, त्यांची मुदत लोकसभेच्या मुदतीपर्यंत वाढवली जाऊन त्यांच्याही निवडणुका लोकसभेसोबतच घेतल्या जातील. यात दोन भाग आहेत. एक तर सर्व विधानसभांची मुदत ही लोकसभेच्या मुदती एवढी वाढवण्यात येणार किंवा घटवण्यात येणार आहे. जर एखाद्या राज्यात अविश्वास ठराव किंवा बाहेरून पाठिंबा देणाऱ्या पक्षानं पाठिंबा काढला किंवा अन्य कारणामुळे दोन किंवा अडीच वर्षानंतर सरकार पडलं तर पुढच्या अडीच किंवा तीन वर्षांसाठी निवडणूक घेतली जाणार. यात जर लोकसभेच्या एक वर्ष आधी सरकार पडलं तर काय होणार याचं उत्तर अजून मिळालेलं नाही. ते उत्तर लोकसभेतल्या चर्चेदरम्यान मिळण्याची शक्यता आहे.
लोकसभा आणि विधानसभा निवडणुका पार पडल्यानंतर शंभर दिवसांनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेतल्या जाणार आहेत. या निवडणुकाही एकत्रितपणे घेतल्या जाणार आहेत. पोटनिवडणुकीसाठी सुद्धा हाच नियम लावला जाणार आहे. लोकसभेची अंतिम मुदत हाच निकष लावला जाणार. म्हणजे जर लोकसभेची मुदत दोन किंवा अडीच वर्ष शिल्लक असताना एखादा खासदार, आमदार किंवा एखाद्या लोकप्रतिनिधीचं निधन झालं, राजीनामा दिला किंवा सदस्यत्व रद्द झालं तर पुन्हा उरलेल्या काळासाठी निवडणूक घेतली जाईल. इथेही जर मुदतीच्या एक वर्ष आधी असं झालं तर पुन्हा निवडणूक घेतली जाणार का, या प्रश्नाचं उत्तर अद्याप मिळालेलं नाही. ते उत्तर सरकार यथावकाश देईल असं वाटतंय. या प्रश्नाचं उत्तर नाही असं देता येईल. एकोणीसशे नव्याण्णव साली महाराष्ट्रात एकाच वेळी दोन्ही निवडणुका झाल्या होत्या. त्यावेळी विधानसभेत भाजप शिवसेना युतीचं सरकार होतं तर केंद्रात वाजपेयींचं एनडीए सरकार होतं. नव्याण्णवच्या निवडणुकीत राज्यातलं सरकार पराभूत झालं होतं तर केंद्रात एनडीएला बहुमत मिळालं होतं. महाराष्ट्रात एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली काँग्रेसला तेहतीस जागा, सेनेला सहा आणि भाजपला चार जागा मिळाल्या होत्या. आरपीआयला एक जागा मिळाली होती. पण तेरा महिन्यानंतर पुन्हा झालेल्या लोकसभा निवडणुकीसोबतच विधानसभा निवडणूक सुद्धा झालेली होती. या निवडणुकीत युती सरकार तर पडलं होतं, पण लोकसभेसाठी शिवसेनेला तेरा, भाजपला पंधरा तर काँग्रेसला दहा जागा मिळाल्या होत्या. म्हणजेच विधानसभा निवडणूक आणि लोकसभा निवडणूक यांच्यातल्या निकालाचा कोणत्याही एका पक्षाला फायदा होत नाही हे स्पष्ट झालंय, कारण मतदार हुशार आहे, त्याला कोणाला कुठे निवडून आणायचं हे चांगलं कळतं. तुमच्या मनातले बहुतेक महत्त्वाचे प्रश्न इथे घेतलेत, त्यांची उत्तरही कोविंद अहवालाच्या आधारे देण्यात आली आहेत. तुमच्या मनात गोंधळ नको म्हणून घटनेची कलम किंवा क्लिष्ट शब्द आणि माहिती इथे आम्ही दिली नाही. आता एकाच वेळी निवडणूक का, कशासाठी ही उठाठेव, जे चाललंय ते चांगलं चाललंय ना वगैरे प्रश्न सुद्धा तुमच्या व्हॉट्सअपवरती येत असतील, पण त्याकडे लक्ष देऊ नका, कारण ज्याला आचारसंहितेचा फटका बसतो त्याला हा प्रश्न विचारा. जूनमध्ये लोकसभेची आचारसंहिता उठली. आता या महिन्याच्या अखेरीला म्हणजे तीन महिन्यांनी पुन्हा आचारसंहिता लागणार आहे. हा प्रकार इथेच थांबत नाहीये. जर फेब्रुवारी मार्चमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागल्या तर त्याची आचारसंहिताही डोकं खराब करणारी आहे. बाकी सुरक्षा दलांची कसरत, प्रशासकीय द्रविडी प्राणायाम, निवडणूक आयोगाची दमछाक, कार्यकर्त्यांना कामं सोडून नेत्याच्या मागे फिरावं लागणं हे सगळं आता या प्रयोगामुळे बंद होणार आहे. त्यामुळे व्हॉट्सॲप युनिव्हर्सिटीला या प्रश्नावर तरी टाळं ठोका. आता मी व्हिडिओच्या सुरुवातीला जसं सांगितलं होतं की ट्रोलर्स कसे दांभिक आहेत, त्याचं कारण आता सांगतो. जेव्हा देशात एकाच वेळी सगळ्या निवडणुका घेण्याचा केंद्र सरकारनं प्रस्ताव मांडला तेव्हा सरकारनं जनतेकडून मतं मागवली होती. तुम्हाला माहिती आहे देशातल्या दीडशे कोटी जनतेपैकी किती जणांनी त्याला प्रतिसाद दिला? या प्रस्तावावरती फालतू चर्चा करणाऱ्या ट्रोलर्सनाही माझा प्रश्न आहे, जेव्हा सरकारनं अभिप्राय मागवले तेव्हा कुठे गेले होते हे ट्रोलर्स? ही आकडेवारी पहा.
अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस पर्यंत सरकारच्या दोन वेबसाईटवर मिळून एकूण पाच हजार दोनशे बत्तीस प्रतिक्रिया आल्या. त्यापैकी तीन हजार आठशे सदतीस लोकांच्या प्रतिक्रिया एक देश एक निवडणुकीच्या बाजूने तर तेराशे पंच्याण्णव प्रतिक्रिया विरोधात होत्या. पोस्टल रिस्पॉन्समध्ये एकूण तब्बल एकशे चोपन्न प्रतिक्रिया आल्या. त्यापैकी एकशे नऊ प्रस्तावाच्या बाजूनी तर पंचेचाळीस विरोधात होत्या. आता मला सांगा, सरकारने पेपरमध्ये जाहिराती देऊनही ज्यावर त्यांनी आपलं मत व्यक्त केले नाही ते आता कॅबिनेटने प्रस्ताव मंजूर केल्यावर लगेच बोलते कसे झाले? आताच त्यांच्या मनात या शंका कशा उपस्थित होत आहेत? असो, घेऊन टाक या चॅनलचा प्रेक्षक हुशार आहे, त्याला या प्रश्नांची उत्तरं माहिती आहेत. एक देश एक निवडणुकीसंदर्भात तुम्हाला आणखी काही प्रश्न पडले असतील तर तेही आम्हाला नक्की कळवा. आमची रिसर्च टीम त्याची उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करेल आणि त्यावरती केल्या जाणाऱ्या व्हिडिओमध्ये तुमच्या नावाचा सुद्धा उल्लेख केला जाईल. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पण जाण्यापूर्वी कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.